नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात मी ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतात की महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पावसाळी वातावरण आहे. एकूणच समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर बंगालच्या उपसागरामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. अरबी समुद्राच्याही किनारपट्टी भागात, खास करून पश्चिम किनारपट्टी म्हणजेच कोकण, केरळ या भागामध्ये पावसास अनुकूल वातावरण आहे आणि आता हळूहळू दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प वाढत जाण्याची शक्यता असल्यामुळे लवकरच मान्सून सक्रिय होईल. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती तयार झालेली आहे. काही ठिकाणी झडीच्या पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस देखील होतोय. आपण आत्ताचं जर वातावरण बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये, ठाणे आणि पालघरच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. लातूर, परभणी आणि बीड या भागामध्ये आज पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर आपण बघतो की इतरत्र म्हणजे खास करून सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगरच्या बऱ्याच भागात मोठं पावसाळी वातावरण आज तयार झालेलं होतं. मान्सून मॅपनुसार आपण जर बघितलं तर आज बारा तारखेला महाराष्ट्राच्या आणखी काही भागात पाऊस सरकला असून चंद्रपूर, नांदेड आणि परभणी, वाशिम, हिंगोली हाही भाग त्याने व्यापला आहे. आता केवळ उत्तर महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग आणि पूर्व विदर्भात अकोल्याचा उत्तरेकडील भाग, अमरावतीचा उत्तरेकडील भाग, वर्ध्याचा काही भाग आणि नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी मान्सून येणं बाकी आहे. या ठिकाणी मान्सूनसाठी अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे लवकरच दोन दिवसात याही ठिकाणी मान्सून दाखल होईल आणि म्हणजेच महाराष्ट्रामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये पुढील दोन दिवसामध्ये संपूर्णतः मान्सून दाखल होणार आहे. यापुढे जो पाऊस पडणार आहे तो मान्सूनचा पाऊस समजला जाईल व त्याची तशी आकडेवारी देखील गणली जाणार आहे. आपला अंदाज आहे की जूनमध्ये सरासरी पाऊस हा दरवर्षीपेक्षा जास्त असेल. पण उद्या महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती काय असेल तर कोकण किनारपट्टीला हलकी ढगाळ परिस्थिती, तुरळक पावसाची शक्यता आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर बऱ्यापैकी पावसाळी वातावरण तयार होतं आहे. उद्या मराठवाडा आणि खास करून विदर्भामध्ये देखील ढगाळ वातावरण वाढणारे, हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पडणार आहे. त्यामुळे ज्या मा भागामध्ये आत्ता सध्या पाऊस झालेला नाही त्याही भागात पावसाची शक्यता आहे.
थोडं पावसाचं प्रमाण आता जरी कमी होत असलं तरी विरळ स्वरूपात पावसाची शक्यता कायम आहे. मात्र बऱ्यापैकी पावसाचा जोर कमी होणार आहे. आपण बघतो या मॉडेलनुसार विदर्भ, मराठवाडा असं पंधरा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण कमी राहील. म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये आपण यापूर्वी सांगितलेला अंदाज जो आहे की चौदा, पंधरा, सोळा तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर हलकासा कमी या मॉडेलने दाखवला आहे. मात्र सतरा तारखेपासून पुन्हा विदर्भाच्या बाजूने पावसाला सुरुवात होणार आहे. अरबी समुद्रातही नवीन पावसाची सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सतरा नंतर पुन्हा पावसाचं वातावरण तयार होईल. स्कायमेटच्याही पाच दिवसाच्या अंदाजावर आपण नजर टाकणार आहोत. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं उद्या पावसाळी वातावरण दाखवण्यात येत आहे. दक्षिण कोकणात किंवा कोकण किनारपट्टीला देखील पावसाची शक्यता उद्या या मॉडेलने दाखवली आहे. चौदा तारखेला मात्र पावसाळी प्रभाव कमी होईल, ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील. पावसाचा जोर काही प्रमाणामध्ये महाराष्ट्रात पंधरा तारखेला कमी होतोय, तो सोळा तारखेला कमीच असणार आहे. सतरा तारखेपासून पुन्हा महाराष्ट्राच्या दिशेने दक्षिण भारतातून पावसाळी वातावरण सरकणार आहे आणि दोन्ही समुद्रात पुन्हा एकदा अनुकूल पावसाची परिस्थिती निर्माण होते आहे. अठरा तारखेपासून पुन्हा विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण बघतो आहोत की विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण उद्या राहणार आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चौदा तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं कोकणात पावसाळी वातावरण असेल, मात्र पावसाचा जोर कमीच आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने आता अंदाज बदलला आहे, पावसाळी वातावरण कमी राहण्याचा अंदाज दिला आहे. सोळा तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात सतरा तारखेपासून होईल. त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. अठरा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातून पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढेल. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण अशा ज्या विभागात आता पाऊस नाही त्या विभागात पावसाचा जोर असेल. सध्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागात एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब असल्यामुळे आणि हवेचा दाब वाढत असल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये थोडंफार प्रमाणात सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाचं प्रमाण आहे. त्याचबरोबर नांदेड, लातूर पूर्व आणि परभणी जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. इतरत्र पावसाचं प्रमाण कमी आहे, मात्र ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. काही विभागात म्हणजे खास करून बीड, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर या भागात पावसाचं प्रमाण रात्री वाढू शकतं. जळगावच्या पूर्वेलाही एक पावसाचं क्षेत्र आहे, त्याच्यातही वाढ होऊ शकते. आणि पुणे जिल्ह्यातील वातावरण थोड्या अंशाने पालघर, मुंबईकडे सरकू शकतं. पुढील तीन दिवसामध्ये पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होतं आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीला विरळ पावसाच्या सरी होणार आहेत. त्यानंतरच्या पाच दिवसामध्ये कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातला पावसाचा प्रभाव अधिक आहे, याचा अर्थ या विभागात पावसाचं सातत्य पुढेही राहणार आहे. पुढच्या दहा दिवसामध्ये म्हणजे जवळपास वीस बावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये खूप पावसाची शक्यता आहे. म्हणजे अगदी संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र या सर्व विभागात म्हणजे आपण असं म्हणूया की तिसरा आठवडा, खास करून जूनचा तिसरा आठवडा खूप पावसाचा राहणार आहे महाराष्ट्रासाठी. सध्या महाराष्ट्रामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, थोडं जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि कोकण किनारपट्टीमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. काही ठिकाणी पावसाचं वातावरण आहे. रात्री मात्र फार पावसाळी वातावरण तयार होईल असं काही दिसत नाही. उद्या मात्र पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमीच आहे, परंतु तरी देखील अहमदनगर, बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागात सातत्य पावसाचं कायम राहणार आहे. पावसाचं अनुकूल ढग महाराष्ट्रात इतरत्रही असतील, जसं अनुकूलता निर्माण होईल तसा पाऊस पडणार आहे. म्हणजे नांदेड, वाशिम, हिंगोली, परभणीपर्यंत पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. आपण चौदा तारखेला जरी बघितलं तर चौदा तारखेला दुपारनंतर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण काही विभागात राहणार आहे. यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्याच भागाचा समावेश अधिक आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भासहित पावसाळी वातावरणाचा अंदाज या मॉडेलने तरी दिला आहे.
सोळा तारखेला आपण बघतो की पुन्हा पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे आणि यामध्ये नाशिक, पुणे, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड किंवा पूर्व विदर्भ तसंच पश्चिम विदर्भ पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागातही पावसाची शक्यता राहणार. सतरा तारखेपासून आपण महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिलेला आहे. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, बीड, अहमदनगर, परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा या सर्वच विभागात पाऊस असणार आहे. कोकण किनारपट्टीलाही पावसाचं प्रमाण सतरापासून वाढेल आणि हा पाऊस थोडा जास्त असण्याची शक्यता दिसते. आपण बघतो जळगाव जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव राहणार आहे, अकोला अमरावतीमध्ये याचा प्रभाव राहणार आहे, वाशिम हिंगोलीमध्ये याचा प्रभाव राहणार आहे, नांदेड परभणीमध्ये, यवतमाळमध्ये याचा प्रभाव राहणार आहे आणि नंतर अमरावतीकडून तो मध्य प्रदेशकडे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या मार्गे पुढे सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे विदर्भातही त्याचा प्रभाव राहील. साधारणपणे आपण अगदी एकवीस तारखेपर्यंत जरी नजर टाकली तर महाराष्ट्रात अठरा तारखेनंतर पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे, विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि मान्सून एकोणीस तारखेपासून जास्त सक्रिय होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की कोकण किनारपट्टीसहित महाराष्ट्रात मान्सून सरी होतील. झडीचं वातावरण थोडंफार काही प्रमाणात राहण्याची शक्यता आहे, पण वीस तारखेलाही झडीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अंदाज आहे. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रात झडीचं वातावरण राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सातत्याने आपण बघतो की एकोणीस, वीस, एकवीस महाराष्ट्रामध्ये झडीच्या म्हणजेच मान्सून सरी सक्रिय होण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन करावं. आपल्याला थोडी उघडीप आता दोन तीन दिवस मिळणार आहे. ज्या ठिकाणी पाऊस मुबलक झालेला आहे त्या ठिकाणी वापसा होईल. शेतकऱ्यांनी आपल्या पेरणीची कामं उरकून घ्यायची आहेत. ज्या ठिकाणी धूळ पेरणी करतात त्यांनाही धूळ पेरणी करायची काही हरकत नाही, कारण आता फार मोठा पावसाचा गॅप राहणार नाही. तर मान्सून सरी आणि हलका पाऊस असं एकत्रित वातावरण तयार होऊन पिकांसाठी अतिशय पोषक अशा प्रकारचं वातावरण भविष्यात निर्माण होणार आहे. आणि जूनचा तिसरा आठवडा मोठ्या पावसाळी असल्यामुळे कुठलेही पेरलेलं पीक वाया जाणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.